नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर बऱ्याच महिलांच्या खात्यावर 1500 1500 रुपये जमा करण्यात आलेत. त्याचबरोबर आता तिसरा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तिसरा हप्ता हा कधी जमा केला जाणार आहे? त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल की आता ज्या महिलांना 1500 1500 रुपये मिळाले आहेत, तर त्यांना आता राज्य सरकारला ही रक्कम परत का करायची आहे? तर मित्रांनो, याची संपूर्ण अपडेट माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर आता जर लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुमचा अर्ज आता करता येणार नाही. यासाठी तुम्हाला तुमच्या नजीकच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडेच अर्ज करावा लागेल, असा मेसेज वेबसाईटवर मित्रांनो दिसत असेल. तर मग आता या महिलांसाठी अर्ज कसा करायचा किंवा ज्या महिलांचं वय बसत असेल किंवा त्या महिलांनी अर्ज केला नाही, ज्या महिलांचा अर्ज हा रिजेक्ट झाला आहे, मग आता त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा 1500 1500 रुपयाचा हप्ता मिळणार नाही का? हा सर्वात मोठा प्रश्न या महिलांच्या मनावर मित्रांनो घर करून बसला आहे. तर आता या महिलांना ही रक्कम मिळणार किंवा नाही मिळणार, हे सुद्धा मित्रांनो या व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्वाची योजना असून या योजनेमार्फत महिलांना, मुलींना महिन्याकाठी 1500 रुपये राज्य सरकार देणार आहेत. तर आता पहिला हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. दुसरा हप्ता सुद्धा महिलांच्या खात्यावर एकत्रितपणे 3000 रुपयांच्या स्वरूपात जमा करण्यात आला आहे. त्याचबरोबर आता महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने लाडक्या बहिणींना आता एक दणका सुद्धा दिला आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींनी डुप्लिकेट चुकीचं काम करून, आपलं वय कमी करून किंवा ज्या घरामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट असेल त्या महिलांनी सुद्धा 1500 1500 रुपये या योजनेचा अर्ज भरून 1500 रुपये मिळवले आहेत. तर मग आता त्या महिलांना हे 1500 रुपये घेण्याचा अधिकार नाही आहे, कारण की त्यांच्या घरामध्ये ऑलरेडी कोणी ना कोणी गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळं त्यांना या योजनेचा अधिकार प्राप्त नाही आहे. मग त्या महिलांनी सुद्धा या योजनेसाठी अर्ज केले आहेत. त्या महिलांनी 3000 रुपये म्हणजे दोन हप्ते त्यांच्या खात्यावर हे मिळवले आहेत. मग आता त्या महिलांचं काय होणार? तर या महिलांवर तात्काळ आता कार्य होणार असून त्या महिलांना आता ही रक्कम राज्य सरकारला परत करावी लागणार आहे. तर महाराष्ट्रभर जवळपास 40 लाख रुपये या महिलांच्या खात्यावर हे जमा करण्यात आले असून आता या महिलांना ही रक्कम राज्य सरकारला परत करावी लागणार आहे. त्याचबरोबर या महिलांनी आपली चुकी मान्य करून जर ही रक्कम राज्य सरकारला परत केली तर या महिलांवर कार्यवाही सुद्धा देखील करण्यात येणार नाही. अन्यथा ज्या महिलांनी ही रक्कम जर स्वतः परत केली नाही तर या महिलांवर राज्य सरकार कार्यवाही सुद्धा करू शकतं. तर मग आता मित्रांनो, समोर आपण पाहणार आहोत की ज्या महिलांनी अर्ज केले नाहीत, ज्या महिलांचं वय आहे, पात्रता आहे, त्या महिलांना लाडके बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत किंवा त्यांना अर्ज करायचा असेल तर मित्रांनो, क्रायटेरिया सेम आहे. त्या महिलांकडं स्वतःचा आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, त्याचबरोबर पासबुक आणि स्वतःचा पासपोर्ट साईजचा फोटो किंवा लाईव्ह फोटो हा असणं गरजेचं आहे. आणि त्यांना आता अर्ज तात्काळ त्यांच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे करायचा आहे, जेणेकरून तिसरा हप्ता मित्रांनो त्यांच्या खात्यावर आता जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता 15 तारीख निश्चित करण्यात आली असून जवळपास 15 तारखेनंतर या महिलांच्या खात्यावर तिसरा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही तात्काळ जर अर्ज केला नसेल तर तात्काळ अर्ज करा आणि 4500 रुपये तात्काळ या महिलांच्या खात्यावर 15 तारखेनंतर मित्रांनो जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी शासनाची दिशाभूल केली आहे त्या महिलांनी तात्काळ आपला अर्ज वापस घेऊन ही रक्कम तात्काळ शासनाला परत करायची आहे. तर याची मुभा, याची वेबसाईट मित्रांनो सध्या तयार झाली नसून आता रिफंड कशी करायचे याची वेबसाईट सुद्धा मित्रांनो बनवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने 3-3 हजार रुपये राज्य सरकारकडून गोळा केले आहेत त्यांना ही रक्कम आता परत करावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणी आहेत यांना आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मित्रांनो देण्याचा कारण आपण आज केला आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. तुमच्या एका लाईकमुळे मित्रांनो आपला व्हिडिओ ट्रेंडिंग मध्ये येईल. ट्रेंडिंग आल्यामुळं अशाच प्रकारचे महत्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन येत असतो. तर या व्हिडिओची मित्रांनो राज्य सरकार सर्व नागरिकांपर्यंत संपूर्ण माहिती पोहोचू शकत नाही, त्यामुळे आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून GR, शासकीय माहितीची GR, शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन येत असतो. तर प्रत्येक नागरिकांपर्यंत आपण हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत मित्रांनो सुद्धा शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.